मुलंसुद्धा मागून मागून खातील असा बीटरूटचा स्वादिष्ट नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन बीट घेतलेले आहेत आणि हे छोटेसे आहेत. आता हे बीट जे आहे ते आपण स्वच्छ करून घेणार आहोत. त्याची साल काढून त्याचे तुकडे करून आपण हे बीट जे आहे ते वाफवून घेणार आहोत. तर इथे मी ह्या डिशमध्येच हे वाफवून घेते. बीट आपण थंड करून घेऊया, तोपर्यंत इथे मी स्टफिंग तयार करून घेते. तर दोन उकडलेले बटाटे आपण या पद्धतीने मॅश करून घेणार आहोत. बटाट्याचं एकदम पीठ आपल्याला तयार करायचं नाही, थोडेसे तुकडे तुकडे राहिले पाहिजेत असं आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी घातलेला आहे, एक छोटासा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, दोन हिरवी मिरची घातलेली आहे. तर तुम्ही मुलांसाठी करत असाल तर मिरची नाही घातली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. हे आपण मिक्स करून घेऊया. तर इथे मी हे हलकंसं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यानंतर काळं मीठ थोडंसं घातलेलं आहे एक चिमूटभर आणि चाट मसाला घातलेला आहे पाव चमचा. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबूचा वापर इथे करू शकता. आणि हे मस्त असं पटकन तयार होणारं स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. बिलकुल याला तेलाचा वगैरे आपण काही वापर केलेला नाही आहे. तर बघा मस्त असं स्टफिंग तयार झालेलं आहे. चला तर मग आता बीट जे आहे ते थंड झालेलं आहे. मी या पद्धतीने हे उकडून घेतलेलं आहे. बीट जे आहे ते एकदम सॉफ्ट तयार झालेलं आहे. आता हे बीट जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. पाण्यासकटच आपण ह्याला बारीक करून घेणार आहोत. आवश्यकता वाटली तर दुसरं पाणीसुद्धा तुम्ही एक दोन चमचे घालू शकता. यानंतर एका बाउलमध्ये मी एक कप बेसन घेतलेलं आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच आपण दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि जी पेस्ट आपण तयार केली होती ती आपण ह्यामध्ये घालणार आहोत. त्या अगोदर मी यामध्ये मीठ घातलेलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आता सर्व पेस्ट इथे मी काढून घेतलेली आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याचा आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी मस्त हेल्दी नाश्ता, झटपट तयार होणारा नाश्ता आहे. तर इथे बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि सर्व बीट जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. मुलं बीट खात नाहीत किंवा भाज्या खात नाहीत तेव्हा त्यांना अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही तयार करून देऊ शकता किंवा मग तुम्ही यांना टिफिनला सुद्धा हा नाश्ता तयार करून देऊ शकता. इतका मस्त हेल्दी आहे, बनवायला सोपा आहे आणि एकदम स्वादिष्ट लागतो. आता हे बघा हे पीठ जे आहे ते आपण तयार करून घेतोय.
तर थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ तयार केलेलं आहे. आता अर्धा लिंबू मी ह्यामध्ये पिळून घातलेला आहे. तुमच्याकडे जर दही असेल तर तुम्ही दोन चमचे दहीचा पण वापर करू शकता. तर बीट गोड असतं त्यामुळे थोडासा लिंबूचा वापर किंवा आंबट वस्तूचा वापर इथे आपण केलेला आहे. आता हे सर्व मस्त फेटून घेतलेलं आहे आणि इथे हे बॅटर जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. इथे तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून घेते आणि चांगलं तेल जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे तव्याला. तव्याला चांगलं तेल पसरवून झालेलं आहे, तवा चांगला गरम झालेला आहे. एक चमचा बॅटर इथे आपण घातलेला आहे आणि हे चांगलं पसरवून घ्यायचं. डोसा जो आहे तो आपल्याला थोडा छोटाच तयार करायचा आहे, खूप मोठा तयार करायचा नाही आहे. गॅसची आग जी आहे ती मध्यम ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं. दोन मिनिटानंतर ह्याचं झाकण काढायचं. वरून थोडंसं मी तेल लावलेलं आहे, तुम्ही तूपही लावू शकता किंवा बटर लावू शकता आणि ह्याला उलट करून घ्यायचं आहे. चांगला डोसा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्यानंतर ह्यावर आपण जे स्टफिंग तयार केलं होतं ते स्टफिंग ह्यावर ठेवायचं आहे. बीट जेव्हा आपण उकडवायला घेतलं तेव्हाच तुम्ही बटाटेसुद्धा उकडून घेऊ शकता, म्हणजे तुमचं काम जे आहे ते पटापट होऊन जाईल. आणि इथे बघा, हे मस्त असं सारण आपण ह्यामध्ये भरलेलं आहे. आता थोडंसं ह्याला प्रेस करायचं, चांगलं क्रिस्पी तयार करून घ्यायचं. बघा, उलट सुलट करत आपण मस्त ह्याला थोडंसं असं क्रिस्पी पण तयार करून घेतलेलं आहे आणि मस्त असा हा नाश्ता तयार झालेला आहे. बघा, अगदी कलरफुल आहे, मुलंसुद्धा मागून मागून खातील इतका स्वादिष्ट हा नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो. स्टफिंग आपण तयार केल्यामुळे ह्याला कुठल्याही चटणीची गरज नाही आहे. बघा, अगदी सॉफ्ट हा नाश्ता तयार झालेला आहे, मस्त जाळीदार तयार झालेला आहे. स्टफिंग तुम्ही दुसरं कुठलंही यामध्ये वापरू शकता. स्टफिंगमुळे हा नाश्ता एकदमच स्वादिष्ट तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.